मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळाला पाहिजे, मिळालाच पाहिजे. अक्षता ताईंना न्याय मिळालाच पाहिजे.
धिक्कार असो, धिक्कार असो, अक्षतांच्या मारेकऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
अक्षताच्या मारेकऱ्यांचा धिक्कार असो.
अटक झालीच पाहिजे.
अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अक्षता ताई मा- म्हात्रे मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, झालीच
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मारेकऱ्यांचा धिक्कार असो.
अक्षता मारेकऱ्यांना फाशी अक्षताई मारे मारेकऱ्यांना फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वकीलपत्र घेणाऱ्यांचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
वकीलपत्र घेणाऱ्यांचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
अक्षता म्हात्रे यांचं वकीलपत्र घेणाऱ्यांचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
अक्षता म्हात्रे यांच्या वकीलपत्र घेणाऱ्यांचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अक्षताई मारेकऱ्यांना फाशी, अक्षता म्हात्रे मारेकऱ्यांना फाशी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
मारेकऱ्यांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
अक्षताईच्या मारेकऱ्यांचा धिक्कार असो. झाले या दोन लेडीज या. एक या साईडला या, या साईडला पकडा, लेडीज पकडा.
हा काय?
आमचं जेंट्सचं झालं, तुम्ही पकडा.
काढू का?
तुम्ही जा या साईडला. अक्षता ताईंना न्याय मिळालाच पाहिजे. अक्षता ताईंना न्याय.
आरोपपत्र घेणाऱ्यांचा
आरोपपत्र घेणाऱ्या वकिलांचा, आरोपपत्र घेणाऱ्या वकिलांचा.
या या.
फोटो दिसू द्या. हा, बस बस. वा जवळ.
नमस्कार. अक्षता म्हात्रे या आमच्या ताई होत्या. त्यांच्यावरती जो म्हणजे पाशवी पाशवी यांनी बलात्कार केलेला आहे, त्या नराधमांना साक्षी हे फाशी झालीच पाहिजे. त्यासाठी जे आरोप म्हणजे वकीलपत्र घेतलेले आहेत ते ठाकूर साहेब आपल्याबरोबर आहेत, तर ते दोन शब्द तुम्हाला बोलतील.
अक्षता म्हात्रे हिच्यावर झालेला जो अन्याय आज सर्वश्रुत आहे, असं कोणावरती व्हायला नको आहे. पण ज्या आरोपीने आज जे कृत्य केलेलं आहे त्यांच्याबद्दल सर्व जनमानसामध्ये तीव्र भावना आहेत, चिडाची चिडीची भावना आहेत. त्या अक्षताला न्याय मिळण्यासाठी आज पूर्ण नवी मुंबईभर सर्व ज- जनता, तिचे बांधव भगिनी सगळे एकत्र येऊन मोर्चा काढत आहेत, सभा घेत आहेत, त्यामुळे त्यांचा पण एक धन्यवाद आहे. राहिला प्रश्न तिला न्याय मिळायचा, तर न्याय हा तिला न्यायालयातूनच मिळणार आहे आणि न्यायालयातून न्याय मिळण्यासाठी सर्वत्र जे काही वकील बं बंधू भगिनी आहेत आमच्या नवी मुंबईतले, ते सगळेजण आम्ही एकजूट होऊन तिच्या पाठीशी उभे राहिलेलो आहोत. तिच्या मारेकरांना कशी शिक्षा होईल, जे मुख्य मारेकरू आहेत त्यांना ठाणा कोर्टाने आज अटक करून त्यांना जेल कस्टडी झालेली आहे. तपास पोलीस पूर्णपणे त्यांचा तपास पण करत आहेत. पोलिसांचा तपास जितका स्ट्रॉंग असेल तितका तितकेच अक्षता मा अक्षता म्हात्रेला फाशीची शिक्षा, अक्षता म्हात्रेच्या आरोपींना फाशी व्हायला शिक्षा व्हायला केस मजबूत होईल.
बरोबर, मजबूत होईल.
त्यामुळे पोलीस जो तपास करत आहेत त्या पोलिसांच्या तपासाला आपण सहकार्य केलं पाहिजे. आणि तसेच जे तिचे सासू सासरे आणि न ननंद आणि दीर ह्यांच्यामुळे तिला जो त्रास झाला, ह्यांच्या त्रासामुळे तिला तिथे जावं लागलं, त्यांच्याविरुद्ध देखील आम्ही सीबीडी कोर्टामध्ये वकीलपत्र घेऊन त्यांच्याविरुद्ध देखील आम्ही सगळे उभे राहिलो होतो. त्यांना शनिवारी जेल जेल कस्टडी झालेली आहे आणि आता त्यांचा जामिनासाठी आम्ही विरोध करायचा प्रयत्न करत आहोत. आज ती मंडळी देखील जेलमध्ये आहे, त्यांना ती आजच्या घडीला ती त्यांना शिक्षा मिळालेली आहे, म्हणजे त्यांचा जामीन न होता ते जेलमध्ये गेले, त्यांना मोठी शिक्षा मिळालेली आहे. आणि यापुढे यांचा जे काय होईल ते पुढे कोर्ट ठरवेल. पण जे मुख्य मारेकरी आहेत ते तीन आरोपी आहेत, जे पुजारी म्हणून स्वतःला पुजारी म्हणवतात, ते पुजारी नाहीच आहेत, ते ते पुजारी म्हणून तिथे फक्त ते आले होते आणि त्यांनी हे कृत्य केलेलं आहे.
नराधम आहेत,
त्यामुळे पुजारी धर्मावरती किंवा आपल्या हिंदू धर्मावरती पण हे उगाच कलंक लागलेला लागत लागला लागत आहे किंवा लागला गेलेला आहे.
कलंक आहेत, कलंक.
त्यामुळे ते पुजारी असून त्यांच्या विरुद्ध जे काय पुरावे जमा करायचं काम पोलीस करत आहेत ते पोलिसांनी पूजा जितक्या लवकरात लवकर जमा करावे आणि ते न्यायालयात सादर करावे, तरच हे पॅटर्न फास्ट ट्रॅकवर येईल आणि अक्षता म्हात्रेच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होईल.
बरोबर.
त्याकरता आम्ही वकील जे काही वकील बंधू भगिनी आहेत ते सर्वतोपरी प्रयत्न करतो आहोत. जितके आज तुम्ही बघितलं असेल न्यायालयामध्ये की जवळजवळ पंचावन्न वकिलांनी वकीलपत्र भरलं अक्षताच्या मारेकऱ्यांच्या विरुद्ध. सीबीडी कोर्टामध्ये तेच ठाणा कोर्टामध्ये, म्हणजे सगळे वकील देखील तिच्या सोबत आहेत, आपल्या सोबत आहेत, हे चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
आणि त्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर शिक्षा होईल यासाठी आम्ही सगळे वकील मंडळी प्रयत्नशील राहणार.
त्यांची ताईंची घ्या वंदना.
अच्छा
अरे इकडे रा. नमस्ते.
ताई, तुम्हाला काय वाटतं या केसबद्दल
आज नवी मुंबई आणि कोपरखैरणे गावच्या आमच्या माहेरवाशीने आमच्या अक्षता म्हात्रे ताई, भूमिकन्या अक्षता म्हात्रे ह्यांचा जो असा दुर्दैवी आणि निर्घृणपणे आणि अत्याचार करून ज्या नराधमानी त्यांचा जीव घेतला आहे त्या नराधमांना तर फाशीची आणि देहदंडाची शिक्षा व्हायला पाहिजे. जर का कोर्टाकडून किंवा न्यायालयाकडून न्याय मिळाला नाही तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही स्थानिक भूमिपुत्र आणि भूमिकन्या त्यांचा न्याय करू. कारण ते इतका पण साधेसुद्धा त्यांनी गुन्हा केलेला नाही आणि आमच्या स्थानिक भूमिकन्यावर गुन्हा केलेला आहे, तर ह्याच्या पुढे अशी पुढे घटना होऊ नये म्हणून आम्ही आता सर्व स्थानिक भूमिपुत्र आणि भूमिकन्या अशा नराधमांना सोडणार नाही. जर का न्यायालयाने सोडले तर आम्ही सोडणार नाही. पुढे ही अशी घटना घडू नये अशी वाईट स्थानिक भूमिकन्यांनी असं कोणी टाकली तर त्याचे डोळे फोडून तर त्याला तिथल्या तिथेच आम्ही भूमिकन्यांचा आणि भूमिपुत्रांचा दणका दाखवण्यात येईल.
भविष्यामध्ये? अच्छा,
आणि आम्ही त्या दिवशी आमच्याकडून कल्याणशील रायगड इथे निरीक्षकांना अर्ज देण्यात आलेला आहे आणि त्यांनाही सांगण्यात आलेलं आहे का जितके जर काही ह्यांना तुम्ही सोडले एवढा मोठा गुन्हा करून तर तुमच्यावरून पण सर्व स्थानिक भूमिपुत्रांचा विश्वास उडला जाईल आणि मग आम्ही आमच्या परीने न्याय करू, आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या परीने न्याय करणार आहोत. तुम्ही जर ह्यांना सोडलं तर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आम्हाला की जितकी पण कलमं असतील, जितके पण यांच्यावर ज्या मोठे कलमं लावता येणार असतील त्यांना शिक्षा होईल तेवढे आम्ही लावणार आहोत. दुसरी गोष्ट, तिच्या सासरची माणसं, तिच्या सासरच्या माणसाने जो तिचा मानसिक छळ आणि तिला शारीरिक इजा करून तिला इतकं प्रवृत्त केलं का मुलगी घर सोडून घरातून निघून गेली.
ए शांत राहा, शांत राहा जरा.
विधा मन स्थितीत असताना माहेरी जावं का काय करावं त्या स्थितीतच मुलगी तिकडं निघून गेली. अशा या नराधमाना आणि काय ते हुंडा वगैरे आपल्या समाजात नसतानाही तिचा मानसिक छळ करून पैसे मागणाऱ्यांना तर शिक्षा, कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. त्यांना ही शिक्षा जर झाली नाही तर आम्ही आता स्थानिक भूमिपुत्रांना भूमिकन्या ह्याच्या पुढे गप्प बसणार नाही. कुठल्याही महिलेवर जर असा कोणी अत्याचार केला आमच्या भूमिकन्यांवर, कारण तुम्ही सासरची माणसं दुसऱ्याच्या मुलीला तुम्ही काय समजता आणि स्त्रियांना काय समजता? मी सर्व आपल्या स्थानिक भूमिकन्यांनी महिलांना हे सांगू इच्छिते की असा जर तुमच्यावर काय सासरी तुमचा मानसिक छळ, शारीरिक छळ जर होत असेल तर तुम्ही जर घर सोडण्याचा निर्णय घेत असाल तर सरळ अशा कुठल्या निर्जन स्थळी आणि अनोळखी स्थळी जाऊ नका. सरळ पोलीस स्टेशन गाठा, तिथे पोलीस स्टेशनला जाऊन त्यांच्या विरुद्ध तक्रार त्यांना त्यांच्याकडनं लिहून घ्या कायद्याच्या अटी शर्तीनुसार आणि तिथेच राहायचं सासरी, त्यांच्या नाकावर टिचू देऊन तिथं राहून जायचं ना. अशा कुठंच ठिकाणी जाऊ नका, कारण दोघा सासर माहेरच्या फेऱ्यामध्ये या असं तिसऱ्यांनी मुलीचा जीव घेतलेला आहे, फायदा घेतला आणि आपला जीव गमावून बसली. तर हे माहेरच्या माणसांना पण सांगून देते, लग्न लावून दिलं म्हणजे मुलगी परकी झाली असं समजू नका, तिचाही हक्क असतो. तर तुम्ही त्यावेळेस तिला आधार द्या. लोक काय बोलतील, समाज काय बोलेल, नातेवाईक काय बोलेल, ह्या द्विधा मनस्थितीत तुम्ही तुमच्या मुलीला तिथंच त्या नरकात पुन्हा ढकलून देता. तर ह्या जरा परिस्थितीवर विचार करा आणि अशी वागणूक बंद करा. काय झालंय तर आपल्या मुलीला आधी बोलवा घरी आणि विचारा, शांत करा. काय राग असेल का ये घरी मुली, तू घरी ये, आपण चर्चा करू, विचार करू याच्यावर. असं मुलगी जर घरी आली असती तर आज तिचा जीव गेला नसता. इथपर्यंत आली मुलगी आणि तिकडे नको त्या रस्त्याला गेली भरकटत तिथं अनोळखी जागेवर.
बरोबर.
तर सर्व महिलांना माझं हे सांगणं आहे, असा जर तुमच्यावर अत्याचार होत असेल सासरी वगैरे, सरळ अतिप्रसंग तो नंतरच करण्यात आला या नराधमानी ना.
अतिप्रसंग.
तर त्याआधी सरळ पोलीस स्टेशन गाठा. जर तिथून पण न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्व संस्था, संघटना, स्थानिक भूमिपुत्र मुंबई सागरी जिल्ह्यातील आम्ही आहोत, आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. अशा घाबरून आणि गोंधळून कुठे जाऊ नका आणि स्वतःचा जीव गमवू नका. एवढं बोलून मी सर्व महिलांना मी सांगू इच्छिते. मी भूमिकन्या आणि भूमिपुत्र सामाजिक संस्था अध्यक्ष वंदना गौरीताई आणि नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघ महिला आघाडी प्रमुख वंदना गौरीताई. मी सांगू इच्छिते सर्व महिलांना की अबला नका बनू सबला व्हा, अबला नका बनू सबला व्हा आणि होणाऱ्या अत्याचाराच्या विरुद्ध लढा. आम्ही तुमच्या सोबत आहोत. अक्षता म्हात्रेताईला न्याय मिळालाच पाहिजे,
अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे, अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे,
मॅडम, तुम्हाला काय वाटतं या केसबद्दल? तुम्हाला काय वाटतं?
फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये निकाल लागलाच पाहिजे.
सर्व स्तरांवरती समाजाची एकी बघून निंदनीय घटना आहे, परंतु समाजाची एकी जी दिसत आहे त्यासाठी मला अत्यंत चांगलं वाटत आहे. आपला इथे स्थानिक समाजाचं मोठ्या प्रमाणावर प्राबल्य आहे. अशा घटनांच्या वेळेस तरी समाजाने एकजूट होऊन आणि अशा मोठ्या घटनांना आपण एकीने कायदेशीररित्या याचा आपण सपोर्ट केला पाहिजे सगळ्यांनी. आणि जर हा आपला जो सपोर्ट आहे, जर कायदेशीररित्या आपण जास्तीत जास्त आपण असे मॉबनी जमा झालो आणि आपलं जे म्हणणं आहे ते आपण चांगल्या पद्धतीने मांडू शकलो तर ह्याच्यामुळे पोलीस तपास आणि कायदा आणि या सगळ्याला मदत होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण गेलो तर एकतर असं होणार आहे की समाजाचं जे प्राबल्य आहे इथे सगळीकडे ते दिसून येणार आहे. इकडे लोकांना असं वाटत आहे, इतर समाज येत आहे की त्यांना वाटतं अरे हे आहेत किंवा नाही आहेत, आम्ही थोडे नाही, आम्ही खूप सारे आहोत, खूप फार आहोत, पण हे एकजुटीने आल्याशिवाय कोणाला दिसणार नाही. आणि असं जर समाजकन्या इथल्या भूमिकन्येवर हे होत असेल तर सर्वप्रथम आपल्या सगळ्यांची ही नैतिक सामाजिक जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे. हे आपण सगळ्यांनी एकजूट होऊन याचा आपण जेवढा विरोध करू तेवढी कायद्या कायद्याची प्रक्रिया करताना, न्यायिक प्रक्रिया करताना आणि निकाल देताना सगळ्यांना मदत होणार आहे. त्यांना फाशी कठोरात कठोर ज्याप्रमाणे कायद्यात प्रक्रिया आहे, प्रोव्हिजन्स आहेत, त्याप्रमाणे त्यांना शिक्षा तर होणारच आहे. परंतु आपला हा सपोर्ट म्हणजे आता जशी सुरुवात झालेली आहे हे निकालापर्यंत राहिलं पाहिजे.
बरोबर.
आणि हे असं कंटिन्यू राहिलं पाहिजे, तेव्हा ही प्रोसेस फास्ट ट्रॅक आणि जे कायदेशीररित्या त्याला जजमेंट होईल पण त्याच्यावरती पूर्ण प्रभाव राहील.
मॅडम, काय काय प्रोव्हिजो आहेत?
हां, ते सर आपल्याला
काय काय प्रोव्हिजो आहेत? हो.
ह्या ह्या केसमध्ये ह्या केसमध्ये त्या
सर, काय काय प्रोव्हिजन आहेत त्याबद्दल की त्यांना ना फाशीपर्यंत गे जाण्यासाठी काय काय प्रोव्हिजन आहेत ज्या लॉजमध्ये आणि नवीन जो लॉज काढलेले आहेत त्यामध्ये काय काय प्रोव्हिजन आहेत की त्या त्यामध्ये ते कठोरात कठोर शक शिक्षा होऊ शकते.
ह्या केस ह्या केसमध्ये या केसमध्ये जे काही कलम पोलिसांनी लावलेले आहेत त्या त्याला फाशी नेण्या फाशीपर्यंत नेण्यापर सारखेच कलम लावलेले आहेत. फक्त तपास यंत्रणा जी चालू आहे तिथे थोडीशी पोलिसांना अडचण अशी येते की तिथे ज्या ठिकाणी ती गेली होती मंदिरामध्ये तिथे कोणीही साक्षीदार उपलब्ध नाही आहे.
बरोबर बरोबर.
ते तीनच व्यक्ती तिथे होते आणि ती एक महिला तिथे होती. मध्ये जो कोणी भक्त तिथे आले गेले तेवढंच आहे. परत राहायला विषय C C T V C C T व्हीमध्ये जी घटना घडलेली आहे त्या सी सी टी व्हीचे फुटेज अजून पोलिसांना प्राप्त झालं असं पोलिसांचं म्हणणं आहे.
फुटेज,
आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन आलो तर त्या सी सी टी व्हीमध्ये जेव्हा हे सगळं उघडकीस येईल, आता पोलिसांनी तिथल्या जे काय सर्कमटान्सेस एव्हिडन्सेस आहे म्हणजे जे काय पोलिसांनी दिसले त्या आधारे त्यांनी त्यांना अटक केलेली आहे.
बरोबर, राईट,
त्यातला एक आरोपी माफीचा साक्षीदार पण त्यांनी केला होता, त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत पोलिसांना. आणि आता तो माफीचा साक्षीदार जो झाला होता त्यांनी थोडंसं रिव्हर्स स्टेटमेंट दिल्यामुळे तपासामध्ये पोलिसांना अडचणी येत आहेत. पण पोलीस त्यांच्या पद्धतीने ते तपासा, कारण एवढा जनआक्रोश आहे तर पोलिसांना ती केस हँडल व्यवस्थित करून त्यांना चार्जशीट इतकी स्ट्रॉंग बनवावी लागेल की तर तरच त्यांना फाशीची शिक्षा होईल.
बरोबर, राईट, बरोबर,
बाकी कलमं वगैरे त्यांनी व्यवस्थित लावलेले आहेत, कुठल्याही याच्यामध्ये काटकसर पोलिसांनी केलेली नाही. आणि आपल्याकडून जो सभा मोर्चे वगैरे सगळे चालू आहेत त्यामुळे पोलिसांवर पण तितका दबाव आहे, त्यामुळे याच्यामध्ये शिक्षा होणार हे शंभर टक्के आहे.
दबाव आहे, बरोबर,
फक्त तपास पूर्ण झाला पाहिजे. जेवढ्या लवकर तपास पूर्ण होईल तेवढ्या लवकर ती केस कोर्टामध्ये चालायला चालू होऊन फास्ट ट्रॅकवरती येऊन संपून जाईल आणि त्यांना शिक्षा मिळेल असं मला वाटतं.
बरोबर, बरोबर, बरोबर.
यांचे काय या
ताई बोला, तुमचं नाव काय?
माझं शालिनी अंकुश म्हात्रे, मी कुकशेत गावची आहे, सून आहे. माझा माहेर घणसोली आहे. आपल्या आगरी समाजामध्ये हुंडा घेत नाही आणि देत नाही, ही एक आपली आगरी समाजाची ओळख आहे.
शांत राहा जरा.
आणि कीर्तनकार पण बोलतात की जाऊन तुम्ही आगरी समाजामध्ये बघा का त्यांच्या घरी सुना लेकी कशा राहतात. मग त्याच्यामुळे ही जी गोष्ट घडलेली आहे आपल्या समाजात एक लांछन निंदनीय आहे आणि आपल्या समाजात याच्यामुळे नाव पण खराब झालेलं आहे.
हिंदनी,
आणि जे आरोपी आहेत तसे ते आरोपी ज्यांनी तिचं तिथे हे करून बलात्कार करून किंवा फाशी बलात्कार करून तिचा खून केला, मारलं, आणि तेवढीच सासरची माणसं सुद्धा तेवढीच जबाबदार आहेत.
बरोबर, पाशु बलात्कार,
कारण की आज तिला त्यांनी मानसिक आणि शारीरिक त्रास दिला नसता त्याच्यामुळे ती आज घर सोडून गेली नसती.
बरोबर,
आणि त्याच्याबरोबर पोलीस पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा मिसिंगचे कंप्लेंट द्यायला त्याचे आई वडील वगैरे गेले होते त्या टायमाला तिथले अधिकारी वगैरे त्यांना बोलले की तुम्हीच तुमच्या मुलीला लपवून ठेवलेलं आहे. ही एक पोलीस लोकांची अशी भूमिका घ्यायला नव्हती पाहिजे होती त्यांना.
बरोबर,
आणि ते लोक बोलत होते की लास्ट लोकेशन कुठे आहे ते सुद्धा आम्हाला द्या, ते त्यांनी दिलं नाही त्यांना.
त्याच्यामुळे त्यांची मुलं वगैरे सगळे जे- जर आम्हाला दिलं असतं लास्ट लोकेशन तर आम्ही ताईचा शोध घेतला असता आणि ही घटना घडली नसती. त्याच्यामुळे याच्यामध्ये पोलीस पण कुठेतरी एक जबाबदार आहेत या घटनेला आणि त्यांना त्यांच्या विरोधात पण एक नोंद केली पाहिजे आपण एक कंप्लेंट.
बरोबर. बरोबर, त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलंच पाहिजे ॲज अ, बरोबर ना.
केलं पाहिजे. ज्या जे दोन अधिकारी तिथे होते त्या टायमाला, ह्यांना त्या टायमाला यांची कंप्लेंट सुद्धा घेतली नाही आणि त्यांना जे लोकेशन वगैरे होतं ते पण त्यांना देत नव्हती माहिती, कसल्याच प्रकारची माहिती देत नव्हते.
म्हणजे त्यांना काय करायचं होतं की म्हणजे हलक्यामध्ये घेतलं त्यांनी,
हो.
तर ते त्यांनी सस्पेंड केलेलं आहे वराडे मॅडमना.
लाईटली घेतलं. हो, पण सस्पेंड म्हणजे एक्झॅक्ट काय,
सस्पेंडची कारवाई झाली काय त्यांच्यावर सस्पेंड त्यांना आता निलंबित करून टाकलेलं आहे.
म्हणजे काय स्पेसिफिक पिरियडसाठी की?
आता स्पेसिफिक पिरियडसाठी सस्पेंड केलं तर पुढे त्यांच्यावर काय कारवाई होईल
हो, कारण कसं असतं त्यांना twenty प fifty percent seventy five percent पेमेंटचा पेमेंट मिळतो, बरोबर ना?
ती आता डिपार्टमेंटल इन्क्वायरी लागेल, त्याच्यामध्ये जे निष्पन्न होईल ते पुढे. पण आता तात्पुरती त्यांना आक्रोश बघून त्यांना सस्पेंड निलंबनाची कारवाई त्यांच्यावरती करण्यात आलेली आहे असं बातमी पण जाहीर झालेली आहे.
अच्छा अच्छा,
आणि तसं आयुक्तांनी पण डिक्लेअर केलं की त्यांना त्यांचं निलंबन त्या ह्या कारणासाठी केलेलं पण आहे.
बरोबर.
हो सर सर त्यांचं.
ठीक, तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव प्रकाश कदम आहे.
हं.
प्रकाश कदम नाव आहे माझं. खरं तर आज अ, अक्षता म्हात्रे ही जरी भूमिपुत्र असली तरीही ती ह्या देशाची लेक आहे, माझं असं मत आहे. आणि ही घटना झाल्याच्या नंतर इंडियन सोशल मुवमेंट संघटनेच्या वतीने पनवेलच्या त- तहसील कार्यालय असेल या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही हल्लाबोल केला होता. सरांनी सांगितले ही ज्युडिशियल प्रोसिडिंग असल्यामुळे मी ह्यामध्ये काही जास्त बोलणार नाही, परंतु जरी ही ज्युडिशियल प्रोसिडिंग असली तरी आपल्याला ह्या ठिकाणी वातावरण निर्मिती करावी लागेल बाहेर, जेणेकरून न्यायालयावरती ही दबाव पडतो.
बरोबर,
आतापर्यंतचा रेकॉर्ड असा आहे की रेप केसेसमध्ये बाहेर जी कॅम्पेनिंग झाली, म्हणजे महाराष्ट्र असेल, दिल्ली असेल, उत्तर प्रदेश असेल, त्याचा दबाव हा न्यायालयावरती पडला आणि ती शिक्षा फाशीपर्यंत गेलेली आहे. अद्यापही पोलिसांच्या हाती अ, काही सबळ पुरावे नाही आहेत. म्हणजे एकंदरीत आपण हे समजूया की ही केस अजून मजबूत नाही आहे आणि ही केस अजून मजबूत जर करायची असेल तर आपल्याला संघर्ष अटळ आहे, कारण की सहज या देशामध्ये न्याय मिळत नाही. आणि नवीन कायद्याप्रमाणे भारतीय न्याय संहिता हा जो एकंदरीत उल्लेख केला गेलेला आहे या कायद्यामध्ये, एक जुलैपासून जो या देशामध्ये लागू झाला आहे भारतीय न्याय संहिता, खरं तर ह्या निमित्ताने तरी त्या अ, अक्षताला न्याय मिळावा अशी माझी या ठिकाणी मागणी आहे. त्याचबरोबर ह्या नवी मुंबई असेल, पनवेल असेल, या ठिकाणी जी काय मंदिर आहेत, खरं तर जरी हे पुजारी आहेत की नाही तो इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे, परंतु तेथील स्थानिक जे पुजारी आहेत, जे त्यांचे प्रमुख आहेत, त्यांनी हे सांगितलेलं आहे की ते यू पीमधून आले होते. खरं तर महाराष्ट्राच्या मंदिरामध्ये यू पीमधून या ठिकाणी पुजारी येतात, काही गरज नाही महाराष्ट्रामध्ये एवढे पुजारी आहेत. परंतु माझं पोलिसांना सांगणं आहे की हे जे काही अनधिकृत पुजारी आहेत, जे धर्माच्या नावावरती सोडलेले आहेत, जे भगवा कपडा घालायचा, टीका लावायचा आणि फिरायचा आणि या ठिकाणी आमच्या महिलांवरती बलात्कार करायचा, पोलिसांनी ह्यावरती पण ऑडिट केलं पाहिजे, ह्या मंदिरात पण चौकशी केली पाहिजे, डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे ह्या मताचे आपण सर्वच आहोत.
अनऑथराईज, बरोबर.
कारण की ताईंनी मगाशी सांगितलं की जर हा का नाही करत म्हणजे एकंदरीत त्यांना असं म्हणायचं आहे की बाहेर ह्याच्याबद्दल कोणी वाच्यता करत नाही, मोठं आंदोलन होत नाही आणि पोलीस जोपर्यंत मोठं आंदोलन होत नाही, दबाव तंत्र निर्माण होत नाही, तोपर्यंत पोलीस सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करत नाही बऱ्यापैकी, असा माझा अनुभव आहे.
त्यांनी माहिती का सबमिट नाही करत ते? माहिती सबमिट करायला पाहिजे ना.
आणि डिपार्टमेंटल चौकशी झाली पाहिजे ह्या मताच्या आहोत. ज्या पोलिसांनी मिसिंगची कंप्लेंट दिली असताना उलट त्या कुटुंबाला धमकी त्यांना धमकी दिली गेली की तुम्ही कुठे आहे का आणून द्या आम्हाला, असं तसं, म्हणजे ज्या पद्धतीने पोलिसांनी वर्तन केलेलं आहे, खरं पोलिसांनी कायद्याचे रक्षक आहेत आणि त्यांच्याबद्दल आम्हाला सन्मानच आहे, परंतु जर जे पोलीस चुकीचं वागत असतील तर त्या पोलिसांवरती डिपार्टमेंटल चौकशी अंतर्गत जे काही कमिशनरकडे अधिकार आहेत त्या अधिकारांतर्गत त्यांच्यावरती त्यांना सस्पेंड केलं पाहिजे. जर केलं असेल तर चांगली गोष्ट आहे, नाही केलं असेल तर चांगली गोष्ट आहे, परंतु असे प्रकार वारंवार घडत आहेत तर यावरती कुठेतरी पोलिसांनी वचक ठेवला पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
विलंबन केलं नाही नाही. अच्छा, मग पुढे म्हणजे ही केस अजून स्ट्रॉंग करण्यासाठी काय काय करावं लागणार, काय काय एव्हिडन्स आपल्याला कलेक्ट करावे लागतात?
ही स्ट्रेंथ जर खरंच खरंच जर तुम्हाला स्ट्रॉंग करायची असेल तर जन आंदोलन उभं करणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी असलेले मी यांचा सन्मान करतो ह्या सर्व इथे आलेल्यांचा, परंतु हे आंदोलन जर मोठं झालं नाही, एका मुलीचा बलात्कार झालेला आहे आणि ही नॅशनल मीडियावरती अजूनपर्यंत चालवलेली बातमी नाही आहे, शोकांतिका आहे.
ही मोठी शोकांतिका आहे.
समाजाने एकत्र आहे माझं आव्हान आहे. ही जरी यस आगरी समाजाची जरी असली तरी या देशाची लेक आहे अक्षता, असं माझं प्रामाणिक मत आहे. मी कुठल्या समाजाच्या प्रतिनिधीमधून या ठिकाणी बोलत नाही, परंतु आगरी समाज असेल यांनी एकत्र यावं, जन आंदोलन उभं करावं, त्याशिवाय अक्षताला न्याय मिळणार नाही, जरी फास्टॅगमध्ये असलं तरी पण.
नाही नाही बरोबर. नुसतं नुसतं आहे ना, नुसतं आगरी समाज महत्त्वाचा नाही, इथे ना सर्वच लोक आले पाहिजे, सर्वच म्हणजे सर्व टाईपचे लोक आले पाहिजे.
यस यस मान्य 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 यस सर्वांनी सर्वांनी आलं पाहिजे, सर्वांनी
कारण का माहिती आहे त्यांना म्हणजे ही जी पाशवी घटना घडलेली आहे त्याला कोणा समर्थन करू शकत नाही आणि लोकांनी पण बाहेर आलं पाहिजे.
घटना गेलेली आहे. Yes yes yes
You people should come out,
yes people should come out, right.
otherwise हां न्याय हां you you can't expect this thing.
नाही, न्याय मिळणं कठीण आहे, कठीण आहे, कठीण आहे. मी प्रांजळ सांगतो, अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
Mobile mobile
फाशी द्या, फाशी द्या, नराधमांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे, अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे. फाशी द्या, फाशी द्या,
बघा पाऊस आहे, पावसामध्ये पण लोक म्हणजे किती आक्रोश आहे, लोकांचा आक्रोश किती आहे, लोकांचा आक्रोश किती आहे, का आक्रोश आहे? कारण ही घटना घडलेली आहे, त्याला कोणी समर्थन करू शकत नाही, कोणी समर्थन करू शकत नाही आणि हा न्याय मिळालाच पाहिजे.
न्याय मिळालाच पाहिजे.
दादा तुम्ही सांगा जरा आता तुम्हाला. हां एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
फाशी द्या.
फाशी द्या, फाशी द्या. आज ह्या आमच्या नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघ जो आहे त्याचा अध्यक्ष आहे मी आणि त्यांच्यातर्फे एक जे निदर्शन आयोजित केलेलं आहे त्याचं मुख्य कारण म्हणजे जनजागृती करणं, कारण असा प्रकार समाजामध्ये प्रयत्न होता कामा नये. आमचा उद्देश असा आहे की गेल्या दहा पंधरा दिवसात सगळीकडं आंदोलनं झाली, नवी मुंबईमध्ये प्रत्येक ठिकाणी आंदोलनं झाली, परंतु एक प्रचंड आंदोलन आता अठ्ठावीस तारखेलाही होणार आहे. पण त्यापूर्वी आम्ही हे निवेदन जेणेकरून ते जे केस आहे संपूर्ण सखोल चौकशी व्हावी आणि त्या अशी घटना परत होता कामा नये हा आमचा उद्देश आहे. हा ज्या घटना घडल्यात आणि अक्षता म्हात्रे यांना न्याय मिळाला पाहिजे, तर हे जे बुवा आहेत हे असे प्रकार देशभर घडतात. हे जे साधूच्या खाली लपले राक्षस आहेत यांना पहिल्यांदा याच्यावर का फाशी दिलं पाहिजे. फाशी देण्यासाठी जी प्रक्रिया आहे ही केस चालवणं संपूर्ण आणि लवकरात लवकर, नाही तर आणखी चार पाच वर्ष लागतील त्यांना न्याय मिळाला, असं न होतं करता लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे. म्हणून हे फास्ट ट्रॅक कोर्ट असं असतं. तसं दिल्लीमध्ये निर्भया कांड घडलं होतं, निर्भया नावाच्या मुलीवर असाच अत्याचार मर्डर झाला होता, तसाच प्रकार ह्या आपल्या नवी मुंबईमध्ये घडलेला आहे.
बरोबर.
त्या अक्षता न्याय मिळावा, आज संपूर्ण नवी मुंबई एकवटलेला आहे आणि त्याविरुद्ध आवाज उठवत आहे, तिला न्याय मिळावा आणि त्या सासरच्या मंडळींना सुद्धा कारवाई आता केलेली आहे. त्या पोलीस
नुसता नवी दादा, नुसता नवी मुंबई नाही, पेनला पण झालं.
हो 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 हो
म्हणजे याचा अर्थ काय, हा लोन आता सर्व जगा महाराष्ट्रामध्ये किंवा इंडिया हा भारतामध्ये पोचू शकतो.
सगळं महाराष्ट्रात देशात तर प्रकारच तसा आहे, हा प्रकारच संतापजनक आहे.
त्यासाठी तुम्ही एकत्र एकोपा दाखवला गेला पाहिजे, तरच ही गोष्ट होणार.
हा संपूर्ण समाजावर अन्याय आहे, महिलांवर अन्याय आहे.
आणि ही गोष्ट ही सीमित गोष्ट नाही, ही महिला वर्गांसाठी, महिलेवरती जो अत्याचार झालाय हा त्याच्यावरती आता त्यांच्या कसं त्यांचं संरक्षण कसं कर झालं पाहिजे.
नाही, हो हो बरोबर आहे, अगदी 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 अगदी. पण हे कधी होतं, ज्यावेळी समाज जागृत होतो, समाज उठतो रस्त्यावर, समाजाचा उद्रेक होतो, आक्रोश होतो, त्यावेळी कारवाई करावी लागते. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. पण समाज जेव्हा जागृत असतो तेव्हा यंत्रणेला त्याची दखल घ्यावी लागते. पोलीस यंत्रणा असो, सरकारी यंत्रणा असो, त्याला ती दखल घ्यावी लागते. आणि आज दखल घ्यावी लागली. गेल्या दहा पंधरा दिवसात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे निषेध झाला, मोर्चे झाले, आंदोलनं झाली. त्याचा नाहीतर पोलिसांचं ते पहिल्यांदा तरी का एका पोलीस लेडी पोलीसला सस्पेंड करावं लाग पाळी आली का, तर तिने दिरंगाई केली, तिने उलटसोड गोष्टी केल्या. ते महिला असून सुद्धा तिने अशा प्रकारे केलं, जे म्हणजे उलट चोराला सोडून संन्याशाला फाशी हे प्रकार म्हणजे काय, त्यांनाच त्यांनी तिने आरोपीच्या पिंजऱ्यात उभ्या केलं, हे फार चुकीचं आहे. ते त्याला त्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, ह्यासाठी आज आम्ही हे करतो.
फक्त कुटुंबाला न्याय नाही तर जे महिला वर्ग आहे त्यांना न्याय मिळायला पाहिजे.
बरोबर आहे.
आणि भविष्यामध्ये भवितव्यामध्ये ही गोष्ट घडता कामा नये, त्यासाठी नियोजन करणं गरजेचं आहे.
चला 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 चला.
अठ्ठावीस तारखेत सांगा.
हां,
आपलं सिस्टम आहे, आपण इथं जाऊया, पण सिस्टम मध्ये फक्त पाच
नाही, फक्त आपण गेट पर्यंत जायचं. हो नाही नाही सर, सर फक्त आम्ही गेट पर्यंत जाणार.
गेटपर्यंत शिष्टमंडळ आतमध्ये पाचच जण जातील.
प्रतिनिधी.
मीटिंग.
त्यांना काही प्रतिक्रिया द्यायची असेल बोला. ते काही बोलत आहे.
हा ताई बोला. ताई, तुमचं नाव काय प्रथमतः?
मी सलुजा संदीप सुतार, नवी मुंबई महिला जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार.
अच्छा. अच्छा, तुम्हाला काय वाटतं या केसबद्दल? ही जी घटना घडलेली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ही जी आज घटना घडलेली अत्यंत निंदनीय अशी घटना आहे आणि ही महिला अत्याचाराची घटना आहे. आणि जसं निर्भया केसचा तो उल्लेख झाला, सेम त्याप्रमाणेच केस आहे. आणि ही अ, अशा घटना ह्या वारंवार घडतात, कारण घरगुती हिंसाचारामुळे काही वेळा त्या महिलेने अ, हे टोकाचं पाऊल उचललं असेल आणि ती घर सोडून गेली. परंतु घर सोडून गेल्यानंतर ज्या देवळात तिने श्रद्धास्थान म्हणून आसरा घेतला आणि त्या देवळातले पुजारी त्यांनी आणि तिथल्या गोशाले
बलात्कारी नराधमांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. कुणी नराधमांना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. हुंडा बली करण्यावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. अक्षताला हुंडा बली करण्यावर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पोलिसांना त्यांनी दिरंगाई करण्यावर बडतर्फ करा.
आरोपींना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. आरोपींना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. आरोपींना फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अरे अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. अक्षता ताईला न्याय मिळालाच पाहिजे.